ज्यावेळेस आपण पावसाळ्यामध्ये कांदा करत असतो त्यावेळेस सगळ्यात मोठी समस्या म्हणजे आपल्यासमोर गवत हे असतं. कारण प्रत्येक रानामध्ये प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं गवत असतं आणि आपण एक फिक्स हे तणनाशक मारायचं याच्यावरती ते चालत नाही. कारण प्रत्येक तणनाशकाचं एक स्पेशालिटी असते की प्रत्येक कुठलंही औषध असू दे, त्या एखाद्या तणनाशकनी एक गवत मरतं दुसरं राहतं, किंवा एखाद्या कीटकनाशकांनी एखादी आळी मरती दुसरं कीटक राहते. तर असं असं प्रत्येकाची एक काहीतरी क्वालिटी असते, स्पेशालिटी असते. त्याच्यामुळं आपण सरसकट कुठल्याही पिकामध्ये कुठलंही तणनाशक नाही वापरू शकत, जेणेकरून आपल्या पिकाला नुकसान न होता आपल्याकडं जे गवत आहे ते मरलं पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश असतो. कारण प्रत्येक तणनाशकमुळे सगळेच गवत मरतात असं काय नसतं आणि सगळ्याच पिकांना हानी होती असं पण काय नसतं. म्हणजे काही गोष्टी स्पेशली त्याच्यासाठी तयार केलेल्या असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे, आता इथून पाठीमागं आपण बघितलं की आपण रेग्युलर वापरतो ते तणनाशक बघितले कांद्यामध्ये, पण बरेचदा काय होतं त्या तणनाशकामुळे आपल्याला काँग्रेस जो असतो, जे मेथा गवस गवतामध्ये मोडलं जातं, ते काँग्रेस अजिबात जळत नाही त्या तणनाशकमुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लव्हाळा, तो सुद्धा अजिबात जळत नाही, म्हणजे थोडासा कुचामतो पण पूर्ण जळत नाही. त्यासाठी आपण दुसरं तणनाशक वापरू शकतो का? तर नक्कीच हो. आज मी आजच्या व्हिडिओमध्ये तेच दाखवणार आहे. कारण आपल्या शेतामध्ये काँग्रेस आणि लव्हाळा हे दोन गवतं जास्त मोठ्या प्रमाणात आहेत आणि दुसरी इतर गवतं पण आहेत, तीसुद्धा या तणनाशकमुळे जळणार आहेत. तर ते तणनाशक कोणचं ते आपण पहिल्यांदा बघूया, त्याचे फायदे काय होतात आणि त्याचबरोबर त्याचं प्रमाण आणि त्याच्यामध्ये कोणते घटक आहेत ते सुद्धा थोडक्यात जाणून घेऊया. चला तर मग अजिबात उशीर न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली गोष्ट प्रत्येकालाच माहिती असेल, ज्यावेळेस आपण कांद्याचं पीक करत असतो, मग ती लागवड असो किंवा रोप पद्धत असो किंवा फेक कांदा असो, पेरणी असो, कुठलाही असू दे, ज्यावेळेस आपले एकवीस दिवस कंप्लीट होतात तिथून पुढे आपण तणनाशक मारू शकतो, हे सगळ्यालाच माहिती असतं आणि ते माहिती करून घेणं पण गरजेचं आहे. कारण जास्त लवकर मारल्याच्या नंतर सुद्धा आपल्या रोपावरती त्याचा परिणाम होतो आणि जास्त उशिरा मारल्याच्या नंतर गवत मोठं झालेलं असतं, त्याच्यामुळं पाहिजे त्या प्रमाणात आपल्या अपेक्षेप्रमाणे गवत जळत नाही. मग आपण म्हणतो ह्या औषधामुळे गवत जळत नाही किंवा त्या औषधामुळे गवत जळत नाही, असा काही विषय नसतो. तर प्रत्येकाचं औषधाची एक स्पेशालिटी असते, ते मी आत्ताच सांगितलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे adama कंपनीचं डिकेल हे औषध. तर हे औषध काय करतं, आपल्या रानामधलं पूर्णपणे गवत जाळून टाकतं, म्हणजे ते कुठलंही गवत असू दे सगळे गवत जातं आणि कांद्याला नुकसान अजिबात होत नाही. मी आता लाईव्ह डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. आता अशा पद्धतीचं औषध आहे, ही शंभर एम एलची बॉटल आहे, तर हिची किंमत चारशे सत्तर रुपये. आता मार्केटमध्ये कमी किंमत कमी जास्त असू शकते. आणि याचं प्रमाण आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी प्रतिपंप तीस एम एल अशा प्रमाणे घेऊ शकतो आणि एकदम दाट पद्धतीने फवारणी करून घ्यायची. फवारणी घेते वेळेस एका गोष्टीची नक्कीच काळजी घ्यायची, ज्यावेळेस आपण तणनाशकची फवारणी घेत असतो त्यावेळेस आपली जमीन वापशावरती असणं गरजेचं आहे, ओली असणं गरजेचं आहे, जेणेकरून लवकरात लवकर आपल्याला त्याचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने मिळणार आहेत. शक्यतो पावसाच्या दिवसामध्ये तणनाशक वापरण्याचं म्हणजे कमी फायदा होतो, कारण एक कमीत कमी एक दिवस तरी उघडीक असायला पाहिजे, कमीत कमी चार पाच तासांची तरी. औषध मारल्याच्या नंतर दोन दिवसामध्ये कंप्लीट आपल्याला रिझल्ट बघायला मिळतो. आता एका दिवसामध्ये सुरुवात होती, पण जे आपलं जिद्दी गवत असतं म्हणजे लव्हाळा वगैरे जे राट गवत आहे ते गवताला मारायला जास्त टाईम लागतो, त्याच्यामुळे कमीत कमी दोन दिवसाचा कालावधी आपण याच्यासाठी सोडून द्यायचा आणि त्याच्यानंतर नक्कीच करपायला सुरुवात होती. आता लव्हाळा असं गवत आहे, एकदा मरलं तरी ते दुसऱ्यांदा येत असतं, पण त्याचा जीव कमी होतो, ते म्हणजे असं जर आपण लव्हाळा उपटायचं ठरवला तर आपल्या रोपाचं जास्त नुकसान होतं, कारण एका लव्हाळ्यासोबत चार पाच रोपं उपटली जातात. त्याच्यामुळं जर आपण तणनाशक मारलं तर त्याच्यामुळे ढिल्ल्या होतात आणि आपल्याला उपटायला पण सोपं जातं आणि आपल्या रोपाचं पण नुकसान होत नाही. हा त्याच्यामधला फायदा आहे. तर अशा पद्धतीने आपण कांद्याचं लागवड असो, रोप असो किंवा आपली पेरणी असो, या तिन्ही गोष्टीमध्ये हे तणनाशक वापरू शकतो. दिवस एकवीस पूर्ण झाल्याच्या नंतर ही फवारणी अवश्य घ्यावी. आणि आता कुठल्याही औषधाची नावं मिळती जुळती असतात, त्याच्यामुळे मी जवळून दाखवते तुम्हाला की अशा पद्धतीचं आपलं औषध आहे. तर तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल, मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतं आणि याची शंभर टक्के रिझल्ट आहे, ते मी लाईव्ह आता व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया आणि तुम्ही कोणत्या तणनाशकामुळे कोणतं गवत मरायला मदत होती ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पिकामध्ये किंवा तुमच्या कांद्यामध्ये कोणतं तणनाशक वापरता, कोणती गवतं असतात आणि कोणत्या गवतावरती काय परिणाम होतो हे जर अवश्य कळवा. आणि याच्यापेक्षाही चांगल्या पद्धतीचं तणनाशक जर तुमच्या उपयोगात असेल किंवा तुम्ही वापरत असाल तर ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. आपण नक्कीच आपल्या पुढच्या प्रेक्षकांना त्याची माहिती जरूर देऊया. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. सोबतच लाईक आणि शेअर जरूर करा. आपल्या चॅनलला नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करा. सोबतच शेजारच्या बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेले प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपल्या चॅनलवरचे शेतकरी असाल तर पाठीमागचे व्हिडिओ नक्की बघा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.